Audio Jungle.
शब्दभूमी न्यूजमध्ये आपले स्वागत. कर्जत तालूक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ताजु येथे पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात प्रभात फेरीने झाली. विद्यार्थ्यांनी विविध घोषणा देत ताजू गावामध्ये प्रभात फेरी काढली. यानंतर शाळेचे मुख्याध्यापक श्री बाळासाहेब शिंदे सर व श्री सीताराम ससाने सर यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. त्यानंतर मुख्याध्यापकांनी प्रास्ताविक केले. यामध्ये शाळेचे यश आणि अडचणी मांडल्या. यावेळी विद्यार्थी व उपस्थित मान्यवरांना तंबाखू विरोधी प्रतिज्ञा देण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी मराठी, इंग्लिश आणि हिंदीमधून आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमातील लक्षवेधी ब- कार्यक्रम ठरला तो म्हणजे विद्यार्थ्यांचा अप्रतिम असा लेझिम. लेझिम डान्सने उपस्थित सर्वांच्या डोळ्याचे पारणे फेडले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी या लेझिम कार्यक्रमास भरघोस असे बक्षीस देखील दिले. शेवटी खाऊ वाटप होऊन कार्यक्रमाचा समारोप झाला.
नमस्कार. ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या थोर पुरुषांना प्रथम वंदन करते आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, सव्वीस जानेवारीसाठी आपण एकत्र जमलो आहोत. सव्वीस जानेवारी नाईन्टीन फोर्टी नाईन रोजी आपल्या भारत देशाने राजघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राजघटना सुरू ठेवली. खरंच आजचा दिवस आपल्यासाठी सोन्याचा दिवस आहे. म्हणून म्हणते, संविधानाचा आदर त्यांनी दिला आपल्या शिक्षणाचा जगण्याचा अधिकार. विविधतेने एकता आहे आमची शान, विविधतेने एकता आहे आमची शान. म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. उत्सव तीन रंगांचा आभाळ सजला, नतमस्तक मी ज्या सर्वांचा, त्यांनी भारत देश घडविला, त्यांनी भारत देश घडविला. जाता जाता एवढंच म्हणते की ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी, कि क्या हमारी कहानी, हमारी पहचान यही है, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी. एवढे बोलून मी थांबते व तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
सर्वांना नमस्कार. माझे नाव स्नेहल आहे. आज सव्वीस जानेवारी आहे आणि आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. डॉक्टर आंबेडकर यांना राज्यघटनेचे शिल्पकार म्हटले जातात. विद्यार्थ्यांना ऐका, आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. जय हिंद, जय भारत.
जैसे कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी है. याद रखें कि वीरों तुमको ये बलिदान तुम्हारा है, हमको तो ये जान से प्यारा वो गणतंत्र हमारा है. कांटों में भी फूल खिला, इस धरती को स्वर्ग बनाए, हम गणतंत्र का पर्व मनाए. आओ झुक के सलाम करें जिनके हिस्से में मुकाम आता है, खुशनसीब होता है वह खून जो देश के काम आता है. जय हिंद, जय भारत.
आता मुलांपैकी शेवटचं भाषण आहे. त्याच्यानंतर काल काही मुलांनी पाठ काय घेतलं होतं. मेघराज,
Morning everyone, respect teachers, parents and all my dear students. My name is Tejas Ganesh Pal, Standard four. Today is twenty-sixth January, Republic Day. First of all, my wish you a very happy Republic Day. Friends, Republic Day is the national festival of our country, India. Jai Hind.
उत्सव तीन रंगांचा आभाळ आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळ आज सजला. नतमस्तक मी ज्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी ज्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. सूर्यप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ आणि चंद्र चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझ्या देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारताला इंग्रजांकडून स्वातंत्र्य मिळाले, याचा आपल्याला खूप अभिमान आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
अजून कोण भाषण करणार आहे का? हायस्कूलचे मुलं, हायस्कूलचे मुलं, अरे कोण भाषण करतंय का?
हायस्कूलचं त्यांची गाणी सगळं त्यांना गाणं म्हणायचं. हा, त्यांना कोण गाणं म्हणायचंय? नाही ना? डान्स आहे का?
मुलांची भाषण या ठिकाणी झालेली आहे इथं. आता थोडंसं मी शाळेबद्दल बोलतोय. पंधरा ऑगस्टला ज्यावेळेस मी इथं आलो होतो त्यावेळेस आपण शाळेच्या गुणवत्तेविषयी बोलतो. शाळेची गुणवत्ता खूपच छान आहे. त्याचबरोबर शाळेत मी झाडांचा विषय मांडला होता, बरोबर, पंधरा ऑगस्टच्या वेळेस. त्यावेळेस मग आता पालकांच्या सहकार्यातून आपण भरपूर झाडं या ठिकाणी लावली होती. नंतर मी एक शाळेमध्ये आम्ही एक दोघांनी एक उपक्रम घेतला होता. तो उप-, उपक्रम असा होता की जर मुलांचा वाढदिवस असेल तर वाढदिवसाला आपण काय करतो, मुलांना चॉकलेट वाटतो, बरोबर. चॉकलेट वाटल्यावर काय होतं, मुलांचे दात पण खराब होतात, आरोग्य बिघडतं, मुलं घरी पण खातात आणि इथं आल्यावर पण भरपूर चॉकलेट खातात. त्याच्यामुळे मला असं वाटलं होतं की आपण शाळेला काहीतरी दिलं पाहिजे, म्हणजे प्रत्येक मुलाने हे आपलं कर्तव्य आहे, प्रत्येक पालकाने ते दिलंच पाहिजे, पालकांबरोबर मुलांनी सुद्धा शाळेसाठी काय दिलं पाहिजे. म्हणजे आपण ज्यावेळेस मोठे होणार, नंतर पुढे आपण काय होणार, हायस्कूलला जाणार, नंतर आपण परत कॉलेजला जाणार, त्यावेळेस शाळेमध्ये आपलं नाव राहिलं पाहिजे, बरोबर ना. त्यासाठी मी मुलांसमोर हा विषय मांडला होता, तर सगळे मुलं बी तयार झाले आणि त्यात पालकांनी चांगला स-, त्या ठिकाणी सहकार्य केलेले. तर तो उपक्रम असा होता की बर्थडेच्या दिवशी शाळेला आपल्या कुठल्याही महापुरुषांचे फोटो नाहीत, एकाही महापुरुषाचा फोटो आपल्या शाळेमध्ये नाही.
आहे आहे पण
त्या दिवशी जिजाऊंची जयंती होती, तर आपल्या जयंती साजरी करण्यासाठी मी फोटो लय प्रयत्न केला मिळवण्याचा, गावात मला भेटला नाही आणि, अं, बाहेरून आणण्याचा प्रयत्न केला, म्हणजे इथं आल्यावरती पण मला काय फोटो भेटला नाही. त्याच्यामुळे मी असं ठरवलं की आपण काय करू, ज्या मुलाचा वाढदिवस असेल त्या वाढदिवसा दिवशी त्या मुलाने एक फोटो शाळेला भेट द्यायचा. आणि तो उपक्रम इतका चांगला झाला की जवळजवळ अकरा फोटो आपल्याला जमलेले आहेत. अकरा फोटो, ते फोटो मी आज इथं आणलेले आहेत. आता आपण प्रत्येक मूल, त्या मुलाचं नाव मी घेतो, तो मुलगा.
यानंतर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा फोटो अथर्व प्रमोद देवडे याच्यातर्फे शाळेस भेट. अथर्व पप्पांना बोलू. अथर्व यानंतर स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा फोटो कल्याणी सखाराम हाके. विनंती करतो या पालकांनी पुढे यायचे. कल्याणी तिच्या पालकांनी. कल्याणी विराजचं का? अं, विराज अनिल या या पुढे. कल्याणी ये रे पुढे. कल्याणी झालं का रे? झालं का? यानंतर शहीदी आझम भगतसिंग यांचा फोटो मेघराज भरत माने यांनी शाळेत दिला आहे. तर विनंती करतो या पालकांनी पुढे यायचे. सर्व पालकांनी या पुढे बसायला, पालक प्लीज सर्व पालकांनी पुढे बसायला द्या. या सर्व पालकांनी पुढे बसायला इथे उभा राहिलेल्या सर्व पालकांनी पुढे बसायला इथे पुढे या या पुढे सर्वांनी प्लीज सर्वांनी पुढे या या या. धन्यवाद मेघराज. यानंतर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा फोटो विराज अनिल मोरे यांनी शाळेत दिलेला आहे. मी त्या पालकांना विनंती करतो की त्यांनी पुढे यायचं आहे. या, चला या पुढे. साई. धन्यवाद विराज. सर्व पालकांचं मनापासून धन्यवाद. हा, एक फोटो राहिला आहे अहिल्यादेवी होळकर. कुणाची इच्छा आहे का देण्या शाळेसाठी? हा चालतं. हा, तर राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा फोटो भाग्यश्री शिंदे हिच्यातर्फे शाळेस भेट. ये भाग्यश्री पुढे. भाग्यश्री आली का?
धन्यवाद भाग्यश्री. पण happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bhagyashree. Dear Bhagyashree, wish you many many happy of the day. Today is Bhagyashree tenth birthday. Let's give ten claps. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. सर्व पालकांचे मनापासून धन्यवाद. असे शाळेला सहकार्य राहू द्या. तर आपल्या श्री ससाने सरांनी सहज विषय काढला शाळेचा की शाळेमध्ये झाडं फार कमी येतं, तर तेव्हा सरांच्या एका शब्दाखातर आपल्या गावचे चेअरमन श्री दिगंबर दिगंबर दराडे यांनी आपल्या शाळेसाठी जवळजवळ साडेतीन हजार रुपयांची झाडे दिली आहेत. तर सर्वांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. त्यांनी पुढे सर नारळ आता नारळ नाही, राहू द्या, राहू द्या, या अध्यक्ष, या अध्यक्ष. साई फोटो, साई साई या फोटो घेतला. धन्यवाद चेअरमन. असं शाळेवर सहकार्य राहू दे.
ए शांत व्हा सगळेजण. आपण शाळेमध्ये असे अनेक नवीन उपक्रम घेणारच आहेत, पण आता वेळ खूप झालेला आहे. तत्पूर्वी मी सर्वांना
प्रजासत्ताक दिनानिमित्त उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, शिक्षकवृंद, सर्व विद्यार्थी मित्र, बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या देशाचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आहे. या निमित्तानं शाळेत विविध उपक्रम शिक्षकांनी ठेवलेले असल्यामुळं बराचसा काही वेळ घेता येणार नाही, पण शाळेच्या दृष्टीने ज्या महत्त्वाच्या गोष्टी एक ग्रामस्थांच्या वतीनं मी फक्त तेवढंच सांगणार आहे की येत्या पंधरा ऑगस्ट पर्यंत ज्या ताजूच्या मूलभूत सुविधा आहेत, शाळेचं कंपाऊंड असेल, शाळेत पेविंग ब्लॉकची मागणी असेल, शौचालयाची दुरुस्ती असेल, नवीन मोतारी बांधकाम करणे, सोलर सिस्टम आणि मधलं ग्राउंड काढून विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी मैदान तयार करणं, या सर्वच्या सर्व बाबी आपण आराखड्यात घेतलेल्या आहेत आणि त्यातल्या पंच्याहत्तर टक्के कामांना निधी उपलब्ध केलेला आहे. आज आपण त्यातल्या बऱ्याचशा कामांचं भूमिपूजन करणार आहोत. जे ज्या टायमिंगला आपण पंधरा ऑगस्टला आपल्या शाळेमध्ये येऊ त्या टायमिंगला आजचं जे चित्र आहे ते शंभर टक्के पालटलेलं दिसलं पाहिजे. आणि आपली शाळा जशी पाठीमागे सुपेकर गुरुजी वगैरे होते त्या काळात शाळा आपली टॉपला होती. हे शिक्षक वृंद पण चांगले आहेत. आज मी पाहिलं, मी पण तीन वर्षात मला वाटतं कार्यक्रमाला मी तीन वर्षात आलो नव्हतो, तीन वर्षानंतर आज आलो आणि जसं पहिलं रूप होतं शाळेचं आज तसंच आहे. फक्त आपलं पा ग्राम ग्रामस्थांच्या वतीने थोडंसं दुर्लक्ष झालं असेल, इथून पुढं होणार नाही. शिक्षकांच्या ज्या ज्या मागण्या असतील आपल्या शाळेच्या, आपल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आपली शाळा ही तालुक्यात केंद्रात कशी प्रथम येईल, शिक खेळात असेल, शिक्षणात असेल, कुठल्या स्पर्धा परीक्षेत असेल, भवितव्य विद्यार्थ्यांचं हे बालवयात घडत असतं आणि इथून जाणारा विद्यार्थी हा पुढं चांगल्या उच्च पदावर वेगवेगळ्या क्षेत्रात त्याचं नावलौकिक ताजू शाळेचं घेऊन जाईल. याच्यासाठी आपण ग्रामस्थांनी जेवढं जे सहकार्य असेल त्या सगळं करायचं आहे. आणि ग्राम एक ग्रामपंचायत म्हणून एक ग्रामपंचायत पण पूर्ण त्या शाळेच्या बरोबर राहील, कुठलीही अडीअडचण यापुढे येणार नाही अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी शिक्षकांना, या लहान मुलांना सगळ्यांना शब्द देतो आणि थांबतो.
धन्यवाद. शाळेच्या वतीने ताजू ग्रामपंचायत मी खरंच स्वागत करतो, त्यानंतर त्यांचे आभारही मानतो. आता यापुढे अजून कोण पालक बोलणार आहे का? चला चेअरमन चला.
आज पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन. जमलेल्या सर्व बांधवांना, पालकांना आणि विद्यार्थ्यांना पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा. एकोणीसशे सत्तेचाळीस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्ते सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. स्वतंत्र झाल्यानंतर सर्वांच्या पुढे मोठा प्रश्न होता, हा एवढा मोठा देश चालवायचा कसा? हा देश चालवण्यासाठी मध्ये तीन वर्षाचा कालावधी गेला. ह्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान लिहिलं. हे संविधान म्हणजे काय, तर आपला देश हा कसा चालला पाहिजे, त्याचे कायदे सुव्यवस्था ही कशी राहिली पाहिजे. हा ज्या दिवशी ठरलं तो दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी. हा देश कसा चालवायचा हा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ठरलं. त्या दिवसापासून त्याला आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. पंधरा ऑगस्ट, पंधरा सव्वीस जानेवारी हे दोन आपले राष्ट्रीय सण आहेत. या दिवशी ज्यांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलं, जे हुतात्मे झाले, जे सैनिक आजही आपल्या सीमेवरती शहीद झाले, त्यांच्यासाठी आज हा मोठा त्यांच्या आठवणी काढण्याचा हा मोठा दिवस आहे. थोडं शाळेविषयी बोलतो आता, देशाविषयी झालं. आज सुपेकर सर की जाऊन जवळजवळ एक वर्ष होत आलं. शाळेची सुव्यवस्था तशी पहिल्यापेक्षा थोडीशी कमकुवत आहे. त्यावेळेस जसं सरांना सहकार्य राहायचं त्या त्या पद्धतीचं सहकार्य आज चालू जे दोन सर आहेत त्यांना मिळत नाहीये. ही थोडीशी खंत आहे, ते सर बोलून दाखवत नाही, पण आमच्या लक्षात येतं त्याच वेळेस. आता मध्ये सर म्हणले शाळेत झाडे नाहीत, आणखी पण शाळेच्या बाथरूमची सुविधा असेल, कंपाऊंडची सुविधा असेल, शाळेचा परिसर हा आपण जर अजून पण पाहिला तर खूप खराब आहे. लोक शाळेच्या शेजारी घाण करतायत. कंपाऊंडची वारंवार मागणी होऊन पण ते काम अद्याप पूर्ण झालेलं नाही. आतापर्यंत कित्येक वेळेस त्याचं उद्घाटन केलं, सगळं झालं, त्यातच वेळ दोन वर्ष गेलेली आहे, तर अजून ते काम काय पूर्णत्वास आलेलं नाहीये. शाळेला ग्राउंडची आवश्यकता आहे. सर त्या दिवशी मला म्हटले पोरं मी घेऊन गेलतो स्पर्धेसाठी, तर तिथं थोडे मुलं घाबरले, ते ग्राउंड मोठं होतं. सर म्हणलं आपल्याला मोठ्या ग्राउंडची आवश्यकता आहे. सरांना म्हणलं होईल मोठं ग्राउंड, पण हे पुढचं पाडून हे खाली आपल्याला मोठं ग्राउंड करायचंय. त्याच्यामुळं आपली मुलं पुढे जाऊन खेळात हे प्राधान्य करतील आणि शाळेची गुणवत्ता ही आता पण सर गेल्यापासून चांगली आहे. त्याच्यामुळं व्यवस्थित आहे. फक्त सर्व पालकांनी आपल्या मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे, घरी त्यांचा अभ्यास घेतला पाहिजे. सगळंच ओझं सरांच्या डोक्यावरती नाही दिलं पाहिजे.
एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण आत्ताची कामं सांगितलीत. शाळेच्या मैदानात पेविंग ब्लॉक बसवणं, मुतारी संडास दुरुस्ती नवीन करणं, ग्राउंड आणि शाळेची संरक्षण भिंत, शाळेला सौर पॅनल बसवणे या कामाचा शुभारंभ आधी आपण घेणार आहेत. कारण की ग्रामसभा दहा वाजता आहे, त्याच्यामुळे मग आम्हाला तिकडे जायचं आहे. आधी आपण प्रातिनिधिक स्वरूपात एक नारळ फोडून या सर्व कामांचा शुभारंभ करून पंधरा ऑगस्टच्या पूर्ण कामं पूर्ण करायची ग्वाही करून आज आपण तो शुभारंभ करूया.
शब्दभूमी न्यूजमध्ये आपले स्वागत. श्री क्षेत्र वीर येथे श्रीनाथ म्हस्कोबांच्या.